पाच जानेवारीपर्यंत संपूर्ण अठ्ठेचाळीस लोकसभा पूर्ण होतील सत्तेचाळीस हजार चारशे बारा आणि काल आठशे तेरा इतक्या लोकांना मी जनसंवाद केला आहे यामधले सोळा लोक सोडले कारण मी तुम्हाला जो माझ्याकडे संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग्स आहे मी सर्व जनतेला नागरिकाला शेतकरी शेतकरीला <coughs> सर्वांना भेटलो आहे सत्तेचाळीस हजार चारशे बारा आणि कालशे आठशे तेरा जर पकडले सोळा लोक सोडून बाकी सर्वांनी मोदीजी प्रधानमंत्री होतील असा कौल दिला आहे संपर्क ते समर्थन अभियान आम्ही करतो आहे सोलापूर लोकसभेत आजच्या प्रवासात मोदीजींच्या साडेनऊ वर्षाच्या संपूर्ण विकास कामाच्या योजना देश कल्याणाच्या मध्यमवर्गीय कल्याणाच्या गरीब कल्याणाच्या संपूर्ण काम घरोघरी जाण्याचा आमचा आज प्रयत्न आहे आणि ज्यांना योजना मिळाल्या त्या योग्य पद्धतीनं चालू आहेत की नाही ज्यांना मिळाल्याच नाही त्यांचं काय आमचे या लोकसभेतले सहाशे वॉरियर्स जे आमचे प्रमुख नेते आहेत या लोकसभेतले सहाशे प्रमुख नेते जे समाजानं सहित सर्व हे सहाशे घरी प्रत्येक व्यक्ती जाणार आहे की स्वतः समाजालाही सहाशे घरी जायचं आहे हा आमचा जनसंवाद आहे आणि यातनं आम्हाला हा या गोष्टीचा अभिमान आहे की ज्यांच्याही घरी आम्ही जातो मोदीजींच्या साडेनऊ वर्षाच्या योगनाचं पुस्तक घेऊन तो शांतपणे बसून आम्हाला जो रिस्पॉन्स देतो आहे मला असं वाटतं महाराष्ट्रात पंचेचाळीस लस झालं प्लस म्हटला आहे दोन तीन जागा आम्हाला वाटतात त्याही ठिकाणी आम्ही फाईट करतो आहे पण त्याही आम्ही एखाद्या वेळी शेवटच्या क्षणापर्यंत त्याही आम्ही कव्हर करू पण आज पंचेचाळीस प्लस जागा आम्ही जिंकण्याची स्थिती महायुतीची आहे आणि महायुती अकरा पक्षाची शंभर टक्के मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात भक्कमपणे उभी राहील आणि जेव्हा मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील तेव्हा आमचे पंचेचाळीस खासदार हातवर करून उभे राहतील हा आम्ही या ठिकाणी याकरता आम्ही काम चालू केलं आहे शेवटी जनता जनार्दन मतदार आहे मतदारांना आम्ही मताचं कर्ज मागतो आहे आणि मताचं कर्ज हे पाच वर्षे काम करून परत कवारात करावं लागतं हे संस्कार आमचे आहे आणि म्हणून मोदीजींनी साडेनऊ वर्षात जे के काम केलं जनतेचे के मतं घेतले त्या मताचं काय झालं देशामध्ये काय काम झाले जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प मोदीजींनी केला त्या संकल्पाला संपूर्ण घराबद्दल पोहोचवतो आहे आणि मला विश्वास आहे की लोक आम्हाला पुन्हा मत देतील असा त्यांचा अंदाज आहे महायुतीला पंधराशे लोकांचा सर्वे सी वॉटरचा सर्व्हे सी वोटर म्हणजे पंधराशे लोक एका लोकसभेमध्ये बावीस लाख मतदार तेवीस लाख मतदार आहे एका लोकसभेत आणि अठ्ठेचाळीस लोकसभेत जर पकडलं तर बऱ्यापैकी दहा बारा दहा बारा त्या ठिकाणी पाच सहा कोटी मतदान असेल जास्त असेल तात्पर्य आहे की पंधराशे लोक कशी करू शकतात सी वोटर पंधराशे कशी ठरू शकतात आणि हेच राजस्थानमध्ये होतं हेच मध्य प्रदेशमध्ये होतं हे छत्तीसगडमध्ये सी वोटर सांगायचे मला आक्षेप नाही आहे कुणावर पण सी वोटरच्या म्हणण्यावर कुठलाही सवय होत नाही पंढरपूरची जनता काय म्हणतं सोलापूरची जनता काय म्हणतं माळ्याची जनता काय म्हणतं याला अर्थ आहे शेतकरी शेतमजूर काय म्हणतो ज्याला ज्या गरीब माणसाला मोफत अन्न दोन हजार एकोणतीस मध्ये मिळणार तो काय म्हणतो आहे शेतकरी शेतमजूर काय म्हणतो ज्याला बारा हजार मिळत आहेत शेवटी पन्नास कोटी लोकांना देशामध्ये गरीब कल्याणाच्या योजनेचा लाभ मिळाला महाराष्ट्रात जर पकडलं तर साडेसहा कोटी लोकांना केंद्र सरकारचा विविध योजनांचा लाभ मिळाला साडेसहा कोटी लोकांना वेगळं योजनेत शेवटी घेतलेलं मत कर्ज घेतलाय आणि मताचं कर्ज परत करणे आम्ही उपकार करत नाही मताचं कर्ज कर कसं आम्ही परत करतो आहे पुन्हा मत मांडताना आम्हाला काहीतरी पाहिजे आहे आणि म्हणून आम्हाला मोदींच्या नेतृत्वात ज्या पद्धतीने कामं झाले ती काम आम्ही पोहोचवतो आहे सी वटरच्या भरोश्यावर आम्ही आमचं राजकारण करत नाही एवढी कामं करून अशा पद्धतीने देखील सर्वे करत असं तुम्हाला देखील एक महिला म्हटली होती की म्हणजे पंतप्रधान कोण पाहिजे त्यावर म्हणजे अशा पद्धतीचं पण एक वातावरण आहे असं आहे मी सांगितलं की सोळा लोकांनी सांगितलं की वेगवेगळं प्रधान पाहिजे बाकी लोकांनी सांगितलं मोदीजी पाहिजे सत्तेचाळीस हजार इतक्या लोक चारशे बारा लोक काही लोकांचं मत अनु वेगळं असू शकतं ना माझं हे म्हणणं नाही आहे आता संकल्प यात्रा जी आहे विकसित भारत यात्रा या विकसित भारत यात्रेत काय की ज्या योजना मोदीजींच्या आहेत त्यातनं कोणी सुटलं का त्यांनी त्या रथामधन त्या संकल्प यात्रेमधनं आपला काही योजनाचा लाभ घ्यावा संकल्प यात्रा ज्यांनी थांबवली त्याला माझी विनंती आहे की एखाद्या कामाच्या भरुशावर आपण दहा वर्षाचं कॅल्क्युलेशन करू शकत नाही एखादा विषय एखादा तात्कालीन विषय आला तर तात्कालीन विषयावर आपण असे रथ थांबवणे वगैरे योग्य नाही माझं आव्हान असणार आपल्या माध्यमातन विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ हा शासकीय कार्यक्रमाच्या माध्यमातून राहिलेल्या लाभार्थ्यांना मदत करण्याकरता हा रथ आहे मोदी रथ देशात दर्शवला ते सोशल मीडियातून समोर आले आणि आता विकसित भारत यात्रा जे निघाले आहे त्याच्यामध्ये तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल करण्याचा देखील असा आदेश निघाला आहे आणि हा कुठेतरी लोकशाही सोडून हुकुमशाहीकडे वाटचाल होते असं वाटतंय पूर्णपणे चुकीचं आहे विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ हा जनतेच्या विकासाच्या कामा संबंधी आहे हा कोणताही राजकीय यात्रा नाही हा काही भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकीची प्रचार रथ नाही आहे हा साडेनऊ वर्षातल्या मोदीजींच्या कार्यकाळाच्या योजना कशा कशा, कशा आहे आणि कुठे कुठे त्या योजनेचा लाभ कसा मिळू शकतो याचा तो संकल्प यात्रेचा तो रथ आहे आता हा शासकीय कार्यक्रम आहे या शासकीय कार्यक्रमामध्ये त्या रथाला अडवणे रथासमोर प्रदर्शन करणे म्हणजे आपला विरोध प्रदर्शित करण्याकरता जनतेचं नुकसान कशाला करताय आणि त्यामुळे शासकीय कामाचा अडचण निर्माण केल्यामुळं काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले असतील पण गुन्हे दाखल करणे काही माझं म्हणणं योग्य नाही आहे त्या लोकांना समजून सांगू आम्ही ज्या लोक रथ थांबवत आहेत त्यांना कन्फ्युजन झालं असेल की या काही प्रचार यात्रा वगैरे आहेत ही प्रचार यात्रा नाही आहे मोदींच्या नेतृत्वातल्या नऊ वर्षाच्या योजना साडेनऊ वर्षाच्या योजनेचा हरच आहे निर्माण झाला होता निंबाळकर आणि मोहिते पाटील आपण संध्याकाळची काही पिळा नाहीये हा फक्त दिसतोय बाहेरून एकच आहे मतभेद झालेत आणि मतभेद तर परिवारातले होतात आपण एका आईच्या पोटात दोन मुलं काही मतभेद केवळ तेव्हाही होतात त्यामुळं मोठ्या पक्षामध्ये पण मनभेद नाहीये आपला सत्ता होत असताना रणजित बाहेर थांबले होते ग्रुप मध्ये शंभर टक्के माझ्यासोबत होते तीन तास माझ्या सुपर वॉरियरच्या बैठकीमध्ये पूर्ण वेळ आमचे सर्व नेते होते फक्त काही लोक गैरसमज तयार करतात आहे मधात गॅप निर्माण करत आहे मी काल अडीच तास कोर्मची बैठक घेतली निंबाळकर या बाजूला होते मोहित्या बाजूला होते तुम्ही गैरसमज करू नका आणि गैरसमज करू नका शंभर टक्के भारतीय जनता पार्टी एक संघ आहे आणि माळा लोकसभा एक्कावन टक्के मत घेऊन जिंकेल शंभर टक्के उमेदवारी ही सिंह निंबाळकर यांनाच आहे असं दिसतय सध्या तरी बोलण्यावरनं काही दिसत नाही तुम्हाला अधिकारही नाही आहे केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला अधिकार आहे मला कुठल्याही उमेदवारीचा अधिकार नाही पण रणजित सिंग नाही निंबाळकरांनी पाच वर्षामध्ये चाळीस वर्षातल्या खासदारांनी जेवढं कामं केले नाही तेवढे कामं निश्चितपणे मी तुम्हाला सांगू शकतो की रणजित सिंग निंबाळकरांनी केले आता जनतेचे मत घेतल्यावर एखाद्या कार्यकर्त्याने चांगलं काम केलं असेल त्याचा कौतुक करणे अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी त्यानंतर वीज मोफत देऊ असं होता मात्र विजेचे दर वाढण्यात आता वारंवार शेतकऱ्यांचे शेतमाल आहे त्याला देखील भाव मिळत नाही सगळी परिस्थिती शेतकऱ्यांच्या बाजूने म्हणजे हेच होती अशी वाईट परिस्थिती सुरू तर बोलला मी असं कधीच म्हटलं नाही मी असं म्हटलं आहे शेतकऱ्यांना दिवसाने वीज देण्याकरता मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना ज्या पद्धतीने सुरू झाली आता सात हजार मेगावॅट आणि एक काळ असाही शंभर टक्के शेतकरी सौर ऊर्जेवर जातील आता बघा चार लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा संप मिळाले झाले फ्री ही योजना मांडली होती आणि जोपर्यंत शंभर टक्के पंचेचाळीस टक्के शेतकरी हे सौर ऊर्जेवर शिफ्ट होत नाही तोपर्यंत खरा शेतकऱ्यावरचा भाग आणि शेतकऱ्यांना साठ पर्सेंट वीज देतो बाकीचे पैसे जे शेतकऱ्याचे असतात ते आपण कमर्शियल इंडस्ट्रियल आणि जनतेकडनं देतो ते कमी होऊन जातील म्हणजे ऑटोमॅटिक रेट कमी होतील याला अजून तीन वर्षाचा काढ लागेल अमोल काय त्याचा कामच आहे त्यांचं पण त्याला प्रश्न मिळणार नाही कारण शेवटी विरोधी पक्ष आपलं काम करत असतो पण मोदीजींच्या नेतृत्वातलं वादळ एवढं मोठं आहे की जगातले जगातला सर्वोत्तम माझा बघा माननीय शरद पवार साहेबांना सोडताना अजित पवार काय म्हणाले की जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता जगातला आत्मनिर्भर भारत निर्माण करण्याची क्षमता मोदीजीमध्ये म्हणून मी मोदीजींना साथ देतो आहे खर तर अशा आक्रोश यात्रेतनं काय मांडणार आहे काय तुमचं मांडणार आहे का अडीच वर्ष सरकारने खूप काम चांगलं काम केलंय की पासष्ट वर्ष तुमच्या काँग्रेस पार्टीने चांगलं काम केलं आहे काहीच नाही आहे त्यामुळं मला वाटतं जर समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काही आपण केलं के असाल तरच जनता मत देतो यात्रा निघतात यात्रा निघत असतात त्या काढाव्या लागतात ज्या पद्धतीने रुपया कधी ज्या पद्धतीने चाळीस वर्षाचा आले नाही याचा अर्थ गरीब कल्याणाच्या योजना पोहचल्या नाही का त्या पोहोचल्या आहेत एखाद्या वेळी उमेदवारीबद्दल एखाद्या व्यक्तीने काम केलं नाही केलं हा निर्णय आमची केंद्रीय पार्लमेंट बट असा कुठला मतदारसंघ नाही जिथे मोदीजींच्या सरकारच्या योजना पोहचल्या नाही आता निंबाळकर खासदारांनी थोडं समोर काम केलं काही काम त्यांच्या झालं असेल त्यांचा परफॉर्मन्स ऑडिट वगैरे काय करायचं ते आपलं पार्लमेंटरी बोर्ड करत असतं पण याचा अर्थ असा नाही की सोलापूरमध्ये केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ झाला नाही केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ प्रत्येक लोकसभा झाला आहे शालंत पाटीलचं ते व्यक्तिगत मत आहे त्याच्यावर मी काही टिप्पणी करणं योग्य नाही अजित पवार आज महायुतीच्या अत्यंत महत्वाचे घटक पक्षाचे आमचे नेते आहेत आणि त्यामुळं त्यांच्याबद्दलची टिप्पणी मी करणं काही योग्य सर मला टार्गेट करत दगाबाज आणि ते त्यांनी पाडलं नाही वगैरे भाजपची नेमकी तुमची भूमिका काय एकशे चाळीस कोटी भारतीयाला माहिती आहे पाचशे सत्तावीस वर्षापासन रामलल्ला तंबू मध्ये आहे किती वर्षापासून पाचशे सत्तावीस वर्षापासून मोदीजीला यावं लागलं तुम्हाला कमळाला मत द्यावं लागलं ला। तुम्हाला तुम्हाला कमळाला मत देऊन मोदीजीला यावं लागलं ला। आणि मोदीजींना येऊन सुप्रीम कोर्ट मध्ये योग्य पद्धतीने सरकार आणि तिथलं सर मांडावं लागलं आणि म्हणून आज पाचशे सत्तावीस वर्षानंतर रामलल्ला तंबू तर निघून जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात बावीस जानेवारीला जाणार आहे आणि त्यामुळं काही लोकांना दुःख आहे तर काही लोकांना दुःख आहे की ज्यांनी पासष्ट पासष्ट वर्ष सरकार चालवलंय पाचशे सत्तावीस वर्ष रामलाल तंबूमध्ये होते त्यामुळं एकशे चाळीस कोटी जनतेला माहिती आहे जनता जेव्हा मतदान करते ना तेव्हा जनता हृदयातून मतदान करते आत्मा हृदय ठेवून मतदान दाबत आणि जनता ही शंभर टक्के पुन्हा एकदा मोदीजींनी केलेल्या सर्व कामाचं होईल असं वाटत्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांना घेऊन जा असं जाहीरपणे सांगितलं जसं अमित शहा प्रदेश इलेक्शन मध्ये सांगितलं होतं हे अमित दाखवण्याचा प्रकार असं वाटत नो नाही आमच्या संपूर्ण कार्यकर्ते म्हटले होते आणि भूमिका चांगली आहे शेवटी राम मंदिरात जाण्याकरता घाई न करता कारण काही लोकांचा उत्साह अभावीच वरला आहे काय आता तेवीस जानेवारीला मी सांगितलं की पुढच्या आठ महिन्यामध्ये जनतेला त्रास होणार नाही तिथे व्यवस्थित दर्शनाची व्यवस्था करता येईल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर व्यवस्था उभ्या कराव्या लागतात दर्शनाच्या इथनं गेल्यावर त्या ठिकाणी इतकी मोठी गर्दी असणार त्यामुळे रणजित सिंग निंबाळकर आमचे गोरेजी या ठिकाणी समाधान उतरण्या मी सांगणार आहे की आपल्या मतदारसंघातल्या ज्यांची इच्छा आहे त्या सर्वांना घेऊन समाधान उतरण्याची गेलं पाहिजे सुरक्षित ते वापस आले पाहिजे शेवटी इच्छा आहे लोकांची आता मी हो। लोका या ठिकाणी माऊळीचं दर्शन घेतो माझ्या आत्मिक इच्छा होती मला समजा समाधान अकाळी नाही म्हटलं की मला तिथे दर्शन आले पण जातानी तिथे असलेल्या भाविकाची गैरव्यवस्था होऊ नये मला जरी आतून नेलं किती लोकांची व्यवस्था होतो अशी कुठली अव्यवस्था होऊ नये म्हणून समाधाननी सुद्धा या मतदारसंघातल्या पाच दहा हजार लोकांना त्या ठिकाणी शांतपणे ज्यांच्याची इच्छा असेल त्या सर्वांना घेऊन गेलं पाहिजे शेवटी जनप्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहे भावनाचा आदर करणे जेव्हा मतं आपण घेतो भावना धार्मिक असतात त्या देव देश दर्शना करता असतात त्यामुळं याच्यात काही भावगं नाही आहे अरे आम्ही सर्व कार्यकर्ते देव देश धर्म संस्कार संस्कृतीचे रक्षण करण्याकरता एका संस्काराने घडलेले कार्यकर्ते त्यामुळे देवाच्या दर्शनाकरता समाधान लावत नाही उद्या पंचवीस लाख लोकांनी काय बिघडलं गेलं पाहिजे <laughs> आपलं रणजितसिंह निंबाळकर यांची वाहवाकर प्रशंसा केली आणि कुठेतरी माडा लोकसभेमध्ये मा रणजितसिंह निंबाळकर सोबतच आहेत आणि आता राफलूसकर सुद्धा आता मोदी पाटील आता तयारी दर्शवते मग कुठेतरी भाजपकडूनच त्यांचं खच्चीकरण होते असं नाही हो असं काही तुम्हीच करता असं अहो आमचं असं नाही आहे ज्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं तिकीटाचा निर्णय वर होईल असं नसतं की मागच्या एवढे मी ऊर्जा म्हणून काम केलं पाच वर्ष पंधरा वर्ष आमदार असेल मला पक्षाला सांगितलं नका लढू असं काही नाहीये आपण इतकं भाजपमध्ये बघताय पक्ष केव्हाही कोणाला थांबू शकतो केव्हाही कोणाला देऊ शकतो इथे असं नाही आहे स्थानिक आमदार सरकार संसदेमध्ये तसं काय झालं याबद्दल काय सांगत नाही राजस्थान सरकार शेवटी कसं असतं की सिलेंडरचं दर कोण इंटरनॅशनल लेवल सिलेंडर कुठं येतं विदेशातनं गॅस चे रेट ठरतात पेट्रोलचे डिझेलचे रेट मग सरकारला त्या त्या राज्यामध्ये जर सिलेंडर स्वस्त करायचं असेल त्या राज्यात त्या त्यांच्या बजेटमध्ये सबसिडी द्यावी लागतात त्यांच्या बजेटमध्ये सबसिडी देऊन त्यांना करावं लागतं आता कर्नाटक मध्ये काँग्रेस पार्टीने एवढे अॅपिडेव्हिट दिले पन्नास आणि एवढं सांगितलं हे बोफत देऊफत देऊ त्यांना आपल्या बजेटमधनं जावं लागतं शेवटी सिलेंडरचा रेट गॅसचा रेट पेट्रोलचा रेट हे विदेशातलं ठरतं आपण नाही ठरवत कारण हे सर्व विदेशातलं येतं आणि म्हणूनच मोदीजींनी म्हटलं पुढच्या काळात पेट्रोल डिझेलचा काय पर्याय आत्मनिर्भर भारताचा संकल्प म्हणजे आपली सौर ऊर्जा आपली ऊर्जा आपला एवढा बारा तास आपल्याकडे ऊन आहे सूर्य आहे या सूर्याचा फायदा घेऊन देशातल्या सर्व व्हेकल्स या पेट्रोल डिझेल सोडून त्या ठिकाणी इलेक्ट्रिक होतील का याच्यावर काम चालू आहे यालाच आत्मनिर्भर भारत म्हणतात आणि आता तर मला बघा काही संबंध नव्हता एक वयोवृद्ध आणि पंडित असलेले व्यक्ती म्हणजे आता सर्वांसमोर त्यांनी मला असं म्हटलं की माझा निरोप मोदीजीला पोहोचाल का माझा निरोप मोदीजीला पोहोचवाल का त्यांनी म्हटलं मी बिलकुल पोहोचवेल त्यांनी म्हटलं या देशामध्ये पुढचे दहा वर्षे मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे आता मी तर काही त्यांना बोललो नव्हतो या भावना आहेत लोकांच्या कारण त्यांना असं वाटतंय पेट्रोल डिझेलचा पर्याय कोण तयार करेल तर मोदी तयार करतील गॅसच्या पर्याय देशात तयार होईल का स्वस्त गॅस मिळेल का तर हो मिळेल आत्मनिर्भर भारताचा संकल्प होईल आता बघा काही संबंध नव्हता त्या ते मला ओढून म्हटले की मोदीजीला माझा निरूप कळवा दहा वर्ष मोदीजी पाहिजे अशी भावना लोकांच्या आणि त्यामुळं मला वाटतं गाऊली समोर मी साकडं घातलाय की या महाराष्ट्रात दुष्काळ येऊन देऊडो शेतकरी शेतमजूर संकटात आहे शेवटी सरकारने कि किती आपलं सरकार लुटलं ते सरकार कुणाची भूक भागू शकत नाही आणि त्यामुळं दुष्काळच येऊ नये या महाराष्ट्रामध्ये आपत्ती येऊ नये या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा असा घटना होऊ नये दुर्घटना होऊ नये की ज्याचा संबंध लोकांच्या जीवाशी आहे शेवटी सर्वांचं जीवन मंगलमय राहो सर्वांना उदंड आयुष्य मिळो आणि कोणाच्या जीवनामध्ये कोणतीही वाईट घटना घडू देऊ नको आणि निसर्गाचा या महाराष्ट्रात येऊ देऊ नको अशी देखील सहभाग मात्र उद्धव साहेबांना निमंत्रण नाही काही आकस नाही आहे असं प्रश्न आम्हालाही निमंत्रण नाही राज्याचा अध्यक्ष या पक्षाचा बावीस तारखेला तिथे काय त्या निमंत्रकांनी व्यवस्था उभ्या केल्या आहेत किती लोकांच्या व्यवस्था होऊ शकतात ज्या ज्या अनेक लोक असे आहेत आपण तर कारसेवा एका दिवसाकरता केली असेल मी एका दिवसाकरता काही माझं योगदान दिलं असेल पण पाचशे सत्तावीस वर्षांचे रामलल्ला चंबुतले राम, राम मंदिरात जावे याकरता लोकांनी आयुष्य दिलं आहे पूर्ण आयुष्य समर्पित केलेले लोक आहेत त्यांची नावे असतील ना काही काही ते नावे असतील ना ज्या निमंत्रक ज्या ठिकाणी त्या न्यासाचे लोक आहेत त्यांच्याकडे यादी असेल ना की संपूर्ण आयुष्य दिलाय असाही लोक आहे मग बावीस जानेवारीत का तेवीस जानेवारी जाऊ शकतो चोवीस जानेवारीला जाऊ शकतो पंचवीस जानेवारीला जाऊ शकतो असं नाही आहे की आता मला निमंत्रण नाही त्या अर्थ मी असं काय तिथे असा समाज एक मोठा आहे देशामध्ये असं एक वर्ग आहे ज्यांनी संपूर्ण राम मंदिराच्या निर्माणाकरता संपूर्ण आपलं जीवनच देऊन टाकलाय अशाची यादी असेल ना राज ठाकरे ज्यामुळे मला वाटतं मला वाटतं याला बोललो नाही त्याला बोललो नाही ज्यांच्या मनात ज्या दिवशी वाटत त्या दिवशी गेलं पाहिजे आपली हिंदुत्वादी पक्ष असल्याचं सगळ्यांविषयावरती पत्रकार सातत्यानं आवाज उठवतात मात्र प्रशासन मात्र डीम आहे गंभर प्रशासनावरती काय अंकुश नाही गंभारत बोलून टाकले टाकली पाहिजे अशा व्यवस्थे त्या ठिकाणी असे महाराष्ट्राचं आराध्य दैवत संपूर्ण देशातनं राज्यातनं ज्या दैवताच्या चरणी लोक येतात अशा ठिकाणी अवैध धंदे आहेत हे जर उघडकीत आलं आहे तर मी माननीय गृहमंत्री मोदयाची आमचे नेते देवेंद्रजींची उद्या मी भेटणार सकाळी नक्की मी मला माझी विनंती आपल्याला आहे संध्याकाळपर्यंत मी सोलापूर सवासात आहे आपण सुद्धा मला एक मोठा चार्ट यादी म्हणून द्यावी नक्कीच त्याचं कम्फर्ट बोलणं आधी काय केलं माझा एक एका जबाबदार पक्षाचा सरकार मधल्या जबाबदार पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी ठरताय विचार आल्यावर तुम्ही प्रश्न मांडला त्या प्रश्नाला नाही म्हणून दिले तर मी पक्षाच्या अध्यक्ष आहे एका मोठ्या पक्षाचा अध्यक्ष आहे आमच्या सरकारमध्ये आम्ही आहोत तुम्ही मला आवर्जून काहीतरी जे काही त्यांनी मार्गदर्शन दिलं असेल तुम्ही संध्याकाळ पण जर दिलं तर आम्ही नक्की मान्य गृहमंत्र्यांशी भेटून कळत कारवाई म्हणजे कम्पर्टर म्हणून टाकणारी कारवाई अभ्यास केला असेल मी माझी जबाबदारी पार पाड त्यांनी केलं म्हणजे जबाबदारी पार पाडली पण तुम्ही प्रश्न उपस्थित केला तर माझी जबाबदारी मी पार पाडेल एखाद्या आमदारांनी कोणाशी भेटावं आमदार म्हणून ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटू शकतात आपलं कामं घेऊन त्यांच्या मतदार आता नवाब मलिक अजित भेटले त्यांच्या मतदारसंघात काही चार काम असतील ना म्हणजे एखाद्या विरोधी पक्षाचा एखादा उद्या काँग्रेसचा आमदार आता मी दहा वर्ष विरोधी पक्षामध्ये होते विलासराव मुख्यमंत्री होतो मी पन्नास वेळा जायचो मी ऊर्जामंत्री होतो तेव्हा विजयसिंग मोरे साहेब पाटील साहेब विरोधी पक्षामध्ये तेव्हा माझ्याकडे यायचे मी विजय सिंग मुख्यमंत्री असताना मंत्री असताना पन्नास वेळा विजयसिंग मोठ्या पाटला भेटलो याचा अर्थ असा होत नाही काही राजकीय विषय आहे एखाद्या विकासाच्या विषयाला भेटले असतील सोलापूर मतदारसंघात शेवटचा उमेदवार असणार का खाली असणार तुम्ही सांगाय नाही